ठीक आहे काल दिनांक का एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी एम आय डी सी वाळज पोलिसांना अशी माहिती मिळाली की वडगाव कोल्हाटी जो रोड आहे त्या रोडवर एक डेड बॉडी पडलेली आहे आणि त्या बॉडीजवळच एक गावठी कट्टा देखील आहे अशी माहिती मिळाल्यावरून एम आय डी सी वाल्सचे पी एस आय संदीप शिंदे हे प्रथम घटनास्थळी पोहोचले घटनास्थळी पोचल्यानंतर जी बातमी मिळाली होती ती बातमी खरी असल्याचं सिद्ध झालं जी बॉडी होती त्या मैताचं नाव होतं कपिल सुधाम पिंगळे वयवर्ष तेहतीस हा त्याच परिसरातला रहिवासी होता हा गुडलॉक हॉटेल हे भाड्याने चालत होता सी एड कंपनीजवळचं सदर ठिकाणी पी ए पी ए आय शिंदेसाहेब नंतर मी देखील व्हिजिट केले आणि त्यानंतर जे कपिल पिंगळेचे वडील आहेत सुधाम पिंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला भारतीय न्यायकलम भारतीय न्यायसंहिता भारती कलम एकशे तीन एक तीन पाच एकशे चाळीस एक, एक सहकलम तीन पंचवीस आठसाठ सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला घटनेची माहिती घेतली तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की आदल्या दिवशी रात्री म्हणजे अठरा तारखेच्या रात्रीच्या सुमारास यश जयेश उर्फ यश संजय फतेलेशकर हा त्याच्या तीन साथीदारांसोबत त्याला भेटला मयत कपिल पिंगला भेटला होता आणि त्यांनी सोबत त्याला गाडीत घेतलं कपिलला आणि नंतर नंतर माहिती घेतली असता हा यश जो आहे कसं मोबाईल लागत नव्हता मोबाईल बंद होता आणि तो घरी केला त्यांनीच केलं असावं आमची पी इथून यश संजय कतेलश विकास भागव सिंग मुळे आणि भरत पंडो अशा चार आरोपींना ताब्यात घेतलं त्यांना अटक देखील केलेली आहे आणि या लोकांसाठी वळखत मिळवलेलं आहे सांगतो त्याच्यामध्ये यशचा असा संशय होता की त्याची सुपारी यशची सुपारी कधीतरी ह्याला दिलेली आहे त्याला संशय त्यांनी आपल्याला मारायचे ते आपणच त्याला माराव आहे परंतु या गुन्ह्यामध्ये आणखीन आरोपी नक्कीच वाढणार आहेत कारण आता गुन्हा खूप प्राथमिकता ह्या स्टेजवर आहे मला रिमांड देखील मिळालेली नाही रिमांड मिळाल्यानंतर ह्या तपासात प्रचंड गती येणारे मी स्वतः देखील आज दुपारी इंट्रॉगेशन केलेलं आरोपींचं आरोपींनी बरीचशी माहिती देखील दे दिलेली आहे परंतु रिमांड मिळाल्यानंतर त्या माहितीची शहानिशाही करून आम्ही त्यात आरोपीची संख्या वाढणार हे निश्चितच आहे हां मोर्डर त्यांनी असं केला त्यांनी गाडीत त्याला बसवलं आम्ही त्याला घरी सोडतो तुला घरी सोडतो या बहाण्याने त्याला गाडीत बसवलं गाडीत तो मध्ये बसला होता एका साईडने जितसिंग मुळे आणि एका साईडने यश मग यशने त्याच्याजवळ जे गावठी कट्टा होता तो काढला आणि पहिले त्याच्या फायर केला ते जसा त्यांनी फायर केला सिंगने त्याच्याजवळचा चाकू काढून त्याच्या कपिलच्या याच्या अंगावर वार केले जो विकास जाधव जो समोर बसला होता समोरच्या सीटवर त्याने देखील हाताचापट्याने त्याला मागे वळून त्याला मारण केली हा भरत पंढुरी जो आहे हा ड्रायविंग करत होता आणि बाकीच्या तिघांनी मिळून म्हणजे जीतसिंगनी चाकूने मारले यशने पिस्टलचा वापर केलेला आहे आणि जो आहे दुसरा विकास जाधव त्यांनी हाताचापट्याने त्याला मारलेला आहे

त्यांनी कुठून आणली काय आणली त्याची पण माहिती आमच्याकडे आहे परंतु आता प्राथमिक असल्यामुळे गाडीत एक गोळी गाडीत फायर झालेली आहे पुंगळी पुंगळी त्याच्या त्याच्याबद्दलच आम्ही त्याला विचारपूस करतोय कारण एक त्याच्या त्याच्या ह्याच्यात दोन राऊंड होते हाँ. एक राऊंड गाडीत फायर झालेला आहे दुसरा राऊंड खाली फायर झाला असं त्याचं म्हणणं आहे परंतु आता रिमांडून येईल तेव्हा अजून त्याला इंट्रोगेशन करून आम्ही पुन्हा एकदा प्रेस कॉन्फरन्स देऊन ते त्याची क्लॅरिटी आपल्याला देऊया दोन फायर झालेले आहेत त्याच्यामध्ये एक गोळी लागलेली आहे एक गोळी का लागली नाही ते पण त्याची पण आता माहिती घेऊन एक गोळी आली जास्त कारण त्याला जवळपास मी मोजले तेव्हा सतरा एक वार होते नाही मी सांगितलं ना आपल्याला की एक त्याला असं वाटलं की आपली सुपारी ह्याला दिलेली आहे कुणाला कपिल पिंगळेला त्याच्यामुळे त्यांनी आपण त्यांनी आपल्याला संपवण्यापेक्षा आपण त्याला आधी संपवावं ह्या उद्देशाने त्यांनी मारल्या असं त्यांनी प्राथमिक तपास आता हळूहळू त्याच्यामध्ये जेव्हा रिमांड मिळेल आपल्याला आणि रिमांडमध्ये जेव्हा आपण आरोपीची अजून सखोल चौकशी करू त्यात बाकीच्या सत्यबाबी जे असते समोर येतील गँगवरचा तर प्रश्नच येत नाही त्याच्यामध्ये गँगवरने दोघांचीच दुश्मनी आहे फक्त रेकॉर्ड आहे हा यश यश हा जालन्याचा आहे म्हणजे जा mm. तो जरी बेगमपुरेचा असला तरी तो लहानपणापासून जालन्यालाच राहतो त्याच्या आजी आजोबांकडे राहतो जालन्याला त्याच्यावर दोन दोन तीन गुन्हे आहेत परिसरात खुनाच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे आपण जून महिन्याचे जर आपण आलेख पाहिलं तर कमालीची वाढ होता खुनाच्या घटना रोखण्यासाठी किंवा गुन्हेगारीला चाल घालण्यासाठी काय ॲक्शन आणि आपल्याला यापूर्वी सांगितलं की आम्ही आता ह्याच्यामध्ये पहिले वर्ष आम्ही आता ड्रोनचा वापर देखील सुरू केलेला आहे त्याच्यानंतर आता ग्रामरक्षक दल किंवा तिथले जे चांगली मुलं आहेत होतकरू मुलं आहेत त्यांच्या मदती त्यांची मदत घेऊन आपण निश्चितच गुन्हे रोखण्याचा प्रयत्न करणार आहोत